नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बारावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डाची लाडका विद्यार्थी योजना यावर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला उपयोगी येणार आहे. जशी शासनाने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आहे, अगदी तशीच लाडका विद्यार्थी योजना देखील बोर्ड परीक्षेच्या संदर्भातल्या विद्यार्थ्यांसाठी योजना आहे. आज या योजनेची आपण माहिती पाहणार आहोत. पहा, जे लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली होती ती कोणत्या महिलांसाठी सुरू केली होती की ज्या महिला रोज काम करून आपलं जीवन जगतायत, म्हणजे धुणी भांडी करत असतील किंवा काहीतरी असं काम करत असतील आणि ते काम करून जीवन जगतायत, अशा गरीब महिलांसाठी ही योजना आणली होती. अगदी तशीच योजना बोर्डाची पण आपल्याकडं अस्तित्वात आहे आणि ती बोर्डाने लाडक्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली योजना आहे. जसं तिकडं महिला गरीब होते त्यांच्यासाठी ती योजना आली, तसं इकडं मार्कांच्या बाबतीमध्ये जे गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांसाठी ही लाडकी योजना विद बोर्डाकडून दरवर्षी अंमलबजावणी त्याची होत असते. तर ही कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे? मी म्हटलं की पहा, तुम्हाला सहा विषय असतात. या सर्व सहा विषयांमध्ये प्रत्येक विषयाला पस्तीस आणि पस्तीसपेक्षा जास्त गुण मिळायला हवेत, तर तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पास केलं जातं. मग ते जे पास होत आहेत ते श्रीमंत विद्यार्थी आपण असं समजूयात. परंतु ज्यांना पस्तीस आणि पस्तीसपेक्षा कमी मार्क पडतात, पस्तीसपेक्षा कमी मार्क पडत आहेत, असे विद्यार्थी गरीब विद्यार्थी आहेत. मग त्यांच्यासाठी काहीतरी योजना पाहिजे. तर बोर्डाकडून ही योजना ही अशा विद्यार्थ्यांसाठी दिली जाते, गरीब विद्यार्थ्यांसाठी. मग काय योजना आहे ती, तीच योजना आज आपण समजून घेतो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्या विद्यार्थ्याला पस्तीसपेक्षा जास्त मार्क आहेत त्या विषयामध्ये तो पास होणारच आहे. परंतु काही विषय असे असतील की त्याला ते पस्तीस मार्क देखील पडत नाही. मग फक्त एका विषयात नाही तर असे बऱ्याचशा वि विषयांमध्ये त्याच्या संदर्भात असं होऊ शकतं की त्याला पस्तीस मार्क पडत नाही, मग तो फेल होणार आहे, नापास होणार आहेत. मग अशा विद्यार्थ्याला पास करण्यासाठी बोर्डाने, तेव्हा मी म्हटले ना, हे गरीब विद्यार्थी आहेत, ह्या गरीब विद्यार्थ्यांसाठी ही योजना की यांना एक संधी दिली जाते, एक चान्स दिला जातो आणि या विद्यार्थ्यांना फुकटचे गुण दिले जातात. फुकट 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 गुण आहे ते. किती फुकट आहेत?
ज्या विषयाला पस्तीस मार्क होत नाही आहेत अशा विषयांना सर बोर्ड फुकट मार्क देतं. फुकट, न अभ्यास करता न काही करता फुकट मार्क वाटले जातात आणि पस्तीस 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 त्या विषयांचे मार्क करून विद्यार्थ्याला पास केलं जातं. आता हे पास करण्यासाठी किती फुकट गुण दिले जातात, किती फुकट मार्क मिळतात? ही लाडकी बहीण योजनेशी मी या लाडकी विद्यार्थी योजना का म्हणतोय तर खूप साम्य आहे या दोन्ही योजनांमध्ये. महिलांना पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला दिले जातात आणि विद्यार्थ्याला, लाडक्या विद्यार्थ्याला पंधरा गुण दिले जातात. तिकडं पंधराशे आहेत आणि इकडं पंधरा आहेत. हे पंधरा गुण कसे मिळतात हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल. म्हणजे महिलांना ते पंधराशे मिळणार आहे, मग त्या महिलेने काय करायचं त्या पंधराशेचं, ते आता तिच्या हातात आल्यावर ती ठरवते ना. तसं तुम्हाला हे पंधरा गुण मिळणार हे कसे मिळणार हे जर माहिती असेल मग तुम्हाला ते त्याप्रमाणे वापरता येते. तर हे पंधरा गुण मिळतात आपल्याला जास्तीत जास्त तीन विषयांपर्यंत. जर तीन विषयांना पस्तीसपेक्षा कमी असतील तर त्या तीन विषयांना ते गुण मिळू शकतात, पण नियम आहे की ते पंधराच्या वरती देणार नाही आहे तुम्हाला, त्या तिघांचे मिळून पंधरा होतील. मग असे पंधरा गुण तुम्हाला बोर्डाकडून फिक फुकट मिळतात आणि त्याच विषयांमध्ये तुम्ही पास होत आहे. मग पास होण्यासाठी पहा, जे सोपे विषय त्यांना पस्तीसच्या वरती तुम्हाला घेऊन जायचे अभ्यास करून त्या विषयातले, म्हणजे त्यांचा प्रश्न तुमचा सुटणार आहे. राहिला जे अवघड वाटतं आहे तुम्हाला, उरलेले तीन कोणतेही विषय तुम्हाला जे अवघड वाटत असेल ते त्या विषयांमध्ये हे पाच पाच फुकट गुण मिळ मिळवण्यासाठी किती गुण मिळवायला लागतील हे महत्त्वाचं आहे इथं. आता मी सांगितलं इंग्रजीला तीस गुण आहे तर पाच मार्क देतील, अर्थशास्त्राला तीस आहे पाच देतील, भूगोलाला समजा तीस आहे, कोणत्याही तीन विषयाला तीस तीस आहे तर पाच पाच देऊन तुम्हाला पास केलं जाईल. मग आत्ता जी परीक्षा होणार आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क मिळवायचे तर ते मार्क पहा, त्याचं डिस्ट्रीब्युशन सांगतो मी तुम्हाला. एका विषयाला शंभर गुण आहेत, त्या शंभरमधल्या वीस मार्काच्या तर तोंडी किंवा अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा असतात किंवा प्रॅक्टिकल असतं, बरोबर ना, जे आपल्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये आत्तापर्यंत तुमची झाली असते. मग इंग्रजीला तोंडी परीक्षा असते वीस मार्काची, त्या परीक्षेत अठरा मार्क समजा मिळाले तुम्हाला, अठरा मार्क देतात जवळपास सगळ्या शाळेंमध्ये अठरा मार्क मिळतात, काहींना वीस पण मिळतात, आपण अठराच पकडूयात.
आता वीसपैकी अठरा मिळाले, राहिली तुमची बोर्डाची आता ऐंशी मार्काची परीक्षा जी अकरा तारखेपासून आपण देणार आहोत. मग त्या ऐंशी मार्काच्या परीक्षेमध्ये किती गुण मिळायला पाहिजे तुम्हाला? बारा मार्क फक्त. ऐंशीमधून किती मार्क मिळायला पाहिजे? बारा. आता हे बाराच का? कारण आधी अठरा मिळाले वीसपैकी आणि हे बारा, दोघांचे मिळून किती होणार आहे? तीस. म्हणजे वीस मार्क आणि ऐंशी मार्क दोघांनाही पडलेल्या मार्कांची बेरीज केली तर ती तीस व्हायला पाहिजे. तोंडीला तर मी सांगितलं अठरापर्यंत तुम्ही जातायत, मग राहिलेल्या परीक्षेमध्ये किती आता मार्क? फक्त बारा. हे बारा मार्क तुम्हाला पडले की तुमचे दोघांचे मिळून तीस होतात आणि फुकटचे पाच मार्क, मग तुम्ही पास झाला म्हणजे ऐंशीपैकी बारा तरी तुम्हाला पाडायचेच आहे एका विषयात. मग असं तिघांनाही पाच पाच मार्काची गरज असेल तर तीनही विषयांमध्ये तुम्हाला बारा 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 मार्क पडले पाहिजे ऐंशी मार्काच्या बोर्डाच्या या पेपरमध्ये, लेखी पेपरमध्ये. मग बारा मार्क ऐंशीपैकी पडणार नाही का? बारा मार्काचा अभ्यास करा त्या तीन विषयांचे, तुम्ही पास व्हाल. ही योजना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची. पण यामध्ये कंडिशन वेगवेगळ्या आहेत. आता हे एक अट सांगितली त्यांनी की आम्ही तीन विषयांना मार्क देऊ. किती देऊ? पंधरा मार्क देऊ. तिघांचे मिळून पंधरा, पंधरापेक्षा जास्त नाही देणार, पंधरा देणार आहे. मग एका विषयाला असं जर तिघांना द्यायचे आले तर एका विषयाला जास्तीत जास्त किती मिळत आहेत? पाच पाच मिळत आहेत जास्तीत जास्त. पण काही वेळेस मुलांचे प्रॉब्लेम वेगळे असतात. मग एखादा विद्यार्थी वेगळ्या पद्धतीचा गरीब आहे, त्याला चार विषयांमध्ये पस्तीसच्या वरती मार्क आहेत, तर तिकडं त्या विषयांमध्ये पास झाला आहे. पण उरलेले जे दोन विषय आहेत ना, तिथली त्याची मार्क मात्र वेगळीच आहेत. इंग्रजीला त्याला आता तीस पडलेच नाही, त्यांनी प्रयत्न करूनही त्याला तीस मार्क नाही पडले, पंचवीसपर्यंतच मार्क पडले त्याला. आणि अर्थशास्त्राला मात्र तीस मार्क पडले. मग दोन विषयात फेल झाला, कारण यांचे मार्क तुमचे कसे आहेत, तीस पे पस्तीसपेक्षा कमी आहेत, म्हणून तुम्ही ह्या दोन विषयात नापास आहात. मग असा विद्यार्थी पण बोर्डाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही त्या विद्यार्थ्याला तीन विषय त्याचे गेले त्याला तुम्ही मार्क दिले आणि मला मात्र दोनच विषय गेले तरी मार्क देत नाही, मग मा मा माझ्यासाठी पण काहीतरी योजना असली पाहिजे ना. तर मग बोर्डाने सांगितलं की ठीक आहे, त्याला मी किती दिलेत, पंधरा मार्क दिलेत, म्हणजे प्रत्येक महिलेला पंधराशेच आहेत ना, मग तसे विद्यार्थ्याला पिऊन आम्ही पंधराच देणार आहे, मग तुला पंधरा मिळू शकतात का आणि पंधरा दिल्यावर तू पास होईल का बघ. तर मग त्याने विचार केला की अरे इथं मला दहा मार्काची गरज आहे आणि ह्या विषयाला मला पाच मार्काची गरज आहे, दोघांचे मिळून किती झाले पंधरा, मग ह्या पंधरामध्ये मी पास होईल का, तर होतं आहे पास, पंचवीस आणि दहा पस्तीस होतील, तीस अधिक पाच पस्तीस होतील. म्हणजे दोन्ही विषयांना आता फुकटचे मार्क मिळू घेऊन तुम्ही पास होऊ शकताय. आणि बोर्डाने सांगितले पंधरा मार्कच देणार आहे आम्ही, तर हे पंधरामध्येच तुमचे बसत आहेत ना. मग दोन विषयांमध्ये जर मार्क द्यायची वेळ आली तर एका विषयाला, बोर्डाचा नियम आहे, एका विषयाला जास्तीत जास्त कितीपर्यंत गुण देता येतील? म्हणजे आता हा दोन विषयात नापास झाला, यांनी दोघांना मागणी केली. एखादा विद्यार्थी फक्त एकाच विषयात नापास होईल, बाकी सगळे त्याचे पेपर सुटलेले. मग तो म्हणून मला पंधराच्या पंधरा एकाच विषयाला द्या, तर असं एका विषयाला पंधरा डायरेक्ट देत नाही बोर्ड. बोर्ड देणार किती? पंधराच मार्क. पण एका विषयाला जर वेळ आली तर जास्तीत जास्त दहाच देतील, दहापेक्षा जास्त देणार नाही. मग आता विचार करा बरं, मी इथं पंचवीस दाखवलेत, पण एखाद्याला सो सव्वीस मार्क पडले तर त्याला किती ग्रेस दिला जाईल? त्याला पस्तीस करण्यासाठी कितीची गरज होईल? फक्त नऊ मार्काची. मग त्याला दहा नाही देणार बोर्ड, त्याला नऊच देणार. एखाद्याला अठ्ठावीस मार्क पडले तर त्याला आठ मार्क देणार. अशा प्रकारे बोर्ड पस्तीस मार्क होण्यासाठी जेवढे कमी ना तेवढे मार्क देऊन तुम्हाला पस्तीस मार्क मिळतील आणि तुम्ही पास व्हाल. तर मग या कंडिशनमध्ये ह्या विषयात पास व्हायला तुम्हाला मार्क किती मिळवायला लागतात पहा. तोंडीचे तर आपले मार्क फिक्स आहेत अठरा. ऐंशी मार्काची आत्ता जी बोर्डाची परीक्षा होणार आहे त्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये ऐंशीपैकी किती मिळायला पाहिजे ना आता? सात. सातच का मिळायला पाहिजे? कारण अठरा अधिक सात मिळून होतात पंचवीस. मग दोन्ही परीक्षांचे मिळून जर पंचवीस झाले तर फुकटचे दहा ह्या योजनेचे, मग त्या दोघांचे मिळून पस्तीस होतात. म्हणजे ऐंशीपैकी तुम्हाला फक्त सात मार्क पडले तरी तुम्ही पास होतात. सात किंवा सातपेक्षा जास्त मार्क मिळवायचे तुम्हाला, तेवढे सात मिळवायलाच लागते. मग एवढा तर अभ्यास करा ना, सात मार्क मिळवण्या इतपत काही अवघड नाही पास व्हायला. आणि इकडं तीस मार्क आहेत तर तिकडं अठरा आपण पकडलेत आणि प्लस बारा म्हणजे तीस होतील. वीस मार्काचे परीक्षा आणि ऐंशी मार्काची परीक्षा ह्या दोघांचे मिळून त्या विषयाचे गुण व्हायला पाहिजेत ग्रेस मार्क मिळण्या इतपतचे. आपण त्याला ग्रेस मार्क म्हणतो, त्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी ग्रेस मार्काची ही योजना आहे, लाडका विद्यार्थी. आणि त्या लाडक्या विद्यार्थ्याला असे गुण मिळून पास करून घेतलं जातं आहे. तर ह्या चांगली योजना तुमच्यासाठी आहे. आता त्याचे नियम विचारात घेतले तर थोडक्यात काय सांगता येईल आपल्याला, बोर्ड तीन विषयांना तुम्हाला हे फुकटचे गुण देऊ शकतं. मग त्या तीन विषयांना मार्क देताना जास्तीत जास्त किती मार्क हे सांगतोय मी. प्रत्येक विषयाला पाच पाच देता येऊ शकतात. पण एखाद्या विषयाला जर तेहतीस मार्क पडले असतील तर मग त्याला मा कितीची गरज आहे? दोनच मार्काची गरज आहे. मग त्या विषयाला बोर्ड पाच मार्क देणार आहे का? नाही देणार. तिथं दोनच तीनच मार्क देईल ते. एखाद्याला तेहतीस पडले असेल तर दोनच मार्क देईल, चौतीस पडलं तर एकच मार्क देऊन पास करून घेतलं. पस्तीसच मार्क तुमचे करणार आहे. पाचच्या पाच मार्क देऊन तुमचे छत्तीस सदोतीस असं मार्क करत नाही बोर्ड. पस्तीसला जेवढे कमी तेवढे मार्क देणार आणि जास्तीत जास्त किती? पाच विषयाला. ठीक आहे, तीन विषयांना जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा. पण काही विद्यार्थी आपण पाहिले की त्याला दोनच विषयांना गरज असते. मग दोन विषयांना गरज असेल तेव्हा एका विषयाला जास्तीत जास्त दहापर्यंत. मग दहाचीच गरज आहे का? तर दहा. पण तिथं जर सात मार्कांचीच गरज असेल तर मग सातच देईल, दहा नाही देणार. पस्तीस करायला जेवढे कमी तेवढेच देणार आणि दुसऱ्या विषयाला उरलेले पाच मार्क देणार. एखादा विद्यार्थी आहे की तो एकाच विषयात फेल आहे, एकाच विषयात फेल आहे, मग तो म्हणेल की मला एका विषयाला पंधरा मार्क द्या. तर अशा वेळेस बोर्ड एका विषयाला पंधरा मार्क देईल का? नाही देणार. एका विषयाला जास्तीत जास्त दहा देणारे त्यांनी सांगितलं आहे, त्यामुळे तुम्हाला त्या विषयाला दहाच मार्क मिळू शकतात. मग पंधरा मार्क तिथं काउंट होत नाहीत, तरी पण तुम्हाला ते दहाच देतात. दहापेक्षा एक्स्ट्रा मार्क एका विषयाला मिळत नाहीत. तीन विषयांमध्ये जास्तीत जास्त पाच मिळतात. दोन विषय असेल तर एका विषयाला जास्तीत जास्त दहा मिळतात आणि एकालाच जर गरज असेल तरीही जास्तीत जास्त दहाच मिळतात. त्यामुळे तुम्हाला किती अभ्यास करावा लागतो, किती अभ्यास करायला लागेल आणि मग तुम्ही पास व्हाल हे या व्हिडिओमधून समजलं असेल. तर बोर्ड परीक्षेला सामोरे जाताना घाबरून न जाता या ग्रेस मार्कांचा यूज कसा केला जातो, कसे त्याचे मार्क आपल्याला दिले जातात हे समजून घ्या आणि त्याप्रमाणे अभ्यास करा, तुम्ही नक्की पास व्हाल. पण इथं आणखी एक अट आहे. जसं आपल्याकडं लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये सांगितलं ना, तुमच्याकडे गाडी आहे का, फोर व्हीलर आहे का, तुम्हाला योजना दिली जाणार नाही. तुमच्याकडे हे आहे का, तुम्हाला ही योजना मिळणार नाही. तसंच इथं पण ह्या विद्यार्थी सगळ्यांनाच हे मार्क असे दिले जात नाहीत. इथं नियम आहे त्याला पण की असे गुण फक्त तुम्ही बारावीची बोर्ड परीक्षा प्रथम प्रयत्नात देणार असाल तरच. मग तुम्ही एकदा बोर्ड परीक्षा दिली, नापास झालात आणि परत जर तुम्ही परीक्षेला बसला तर ही योजना तुम्हाला मिळणार नाही, कारण तुम्हाला पहिल्यांदा ती योजना दिली. मग आत्ता जे विद्यार्थी प्रथमच परीक्षेला बसले त्यांच्याचसाठी फक्त ही योजना आहे, हे पण लक्षात घ्या.
मग जे विद्यार्थी प्रथम बसलेले असतील त्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. मला वाटतंय अतिशय साध्या सोप्या भाषेत तुम्हाला ही गोष्ट मी समजून सांगितलेली आहे, सर्वांना ती समजली असेल आणि पास व्हायला किती सोपं आहे बोर्ड परीक्षेत हेही समजलं असेल. हे कला आणि वाणिज्य ह्या दोन शाखेंसाठीचा बाबतीतली माहिती झाली. विज्ञान शाखेसाठी तर याच्याही पेक्षा सोपं आहे पास होण्यासाठी, म्हणजे त्यांना तर फार सहज पास होता येऊ शकतं अशी कंडिशन आहे ह्या योजनेप्रमाणे विचार केला तर. पण तो, तो आपला विषय आत्ता नाही आहे. फार विद्यार्थी आपल्या चॅनलवरती क सायन्स विषयाचे नाही आहेत, म्हणून तो विषय मी आता घेतलेला नाही. कला आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांना मात्र याचा अशा पद्धतीने लाभ मिळणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.